आयुष्यात कोणता प्रसंग कधी येईल हे सांगणं शक्य नाही. क्षणात असं वाटतं की काहीतरी वाईट होईल आणि क्षणात आनंद असतो. जय श्री गजानन माऊली. सर्वांचं स्वागत आहे गृहिणी स्पेशल मराठीवर. मेहुणची मुक्ताबाई आहे, तर शेजारच्या ताई आहेत आमच्या, त्यांची पंगत असते दरवर्षी. या दिवसामध्ये सप्ताह असतो तिथे, तर त्यांची पंगत असते आणि शेजारी पण सांगतात, ज्यांना जायचं आहे ते जातात. बऱ्याच वेळा नुसते जेंट्स जातात आणि कधी कधी आम्ही पण जात असतो. यावेळेस मी माहेरी होते, तर ताईंनी मलाही बोलवलं आणि माझी जी ताई आहे 2 नंबरची तिला पण बोलवलं. तर आम्ही निघालो होतो मुक्ताबाईला. जी मुक्ताईनगरची मुक्ताबाई आहे ती वेगळी आणि ही मेहूनची मुक्ताबाई आहे ही वेगळी. थोडंसं हायवेवरून आत जावं लागतं, पण जे ठिकाण आहे ते मेन ठिकाण आहे असं म्हणतात. जे नदीमध्ये मंदिर आहे त्याच्यामध्येच मुक्ताबाई गुप्त झालेली होती असं म्हणतात इथे. तर तिथे पोहोचलो होतो आम्ही. आजूबाजूचा जो परिसर आहे तो खूप छान आहे. आहे आतमध्ये मंदिर, जे हायवे आहे हायवे पासून बरंच आत यावं लागतं. आजूबाजूला केळीच्या बागा आहेत,
तिथे नदी आहे चांगली.
बाजूला नदी सुद्धा आहे. आणि नदी असल्यामुळे तिथलं जे वातावरण आहे, उन्हाळा जरी असला तरी वातावरणामध्ये थोडा थंडावा होता. आणि आम्ही जाईपर्यंत त्यांची पंगत बसलेली होती. आम्हाला जायला थोडा उशीर झाला. तर जसे येतील तसे तसे म्हणजे त्यांनी बोलवलेले होतेच बरेच जण, तर तशा तशा पंक्ती चालू होत्या. दर्शन घेण्याच्या अगोदर मुक्ताबाईचं इथं बरंच काही लिहिलेलं होतं, छान होतं वाचण्यासारखं. आणि मंदिर परिसर पण खूप मोठा आहे. असं मंदिरही छान आहे, प्रशस्त आहे. शिकण्यासाठी मुलं पण आहेत तिथे बाहेरगावचे बरेच जण. मंदिरामध्ये मुक्ताबाईची छान अशी मूर्ती आहे. त्यांची दरवर्षी पंगत असते, तर ज्याची पंगत असते ते साडी चोळी मुक्ताबाईला म्हणजे बरेच जण मानतात. तर त्यांनी नेसवलेली साडी होती ही. मुक्ताबाईचं मूर्ती आहे समोर आणि त्यांच्या मागच्या साईडनं होती विठ्ठल रुक्माई. तर मंदिरही छान आहे. मुक्ताबाईची जी मूर्ती आहे ती पण खूप सुंदर होती.
तुला वाजवता येते का ग ते? वाजव बरं. फुलपाखरू आहे.
फुलपाखरू बाय.
कुठे गेला?
नदी असल्यामुळे हवा तिथे भरपूर होती, तर त्याच्यामुळे पूर्ण व्हॉइस ओव्हरच करत आहे. बऱ्याच वेळा प्रयत्न केला की समोरच बोलून म्हणजे सविस्तर दाखवता येतं, पण हवेमुळे काही शक्य नाही झालं. तर मंदिराचे जे मुक्ताबाईचं दरवाजा आहे त्याच्या अगदी समोरच या पद्धतीचा दरवाजा आहे आणि इथूनच समोर आहे नदी. तर नदीमध्ये जे मेन मंदिर आहे मुक्ताबाईचं ते आहे, पण त्या मंदिरात दर्शन वगैरे काही घेता येत नाही. ते तिथे गेल्यानंतरच समजेल तुम्हाला की ते मंदिर कसं आहे. तर आणि ते मंदिर पाहण्यासाठी मी आतापर्यंत 2-3 वेळा गेली इथे, पण ते मंदिर मला जास्त आवडतं, असं पाहावंसं वाटतं. तर समोर गेलं की नदी आहे, खूप मोठं पात्र आहे नदीचं. तर पूर्णा नदी किंवा तापी दोनपैकी एक नदी आहे ही, मला नेमकं माहिती नाही नाव, पण पूर्णा किंवा तापी दोन्हीपैकी एक आहे. पात्र खूप मोठं आहे, पावसाळ्यामध्ये तर खूप पाणी राहत असेल इथे. आणि अशा ठिकाणी गेल्यानंतर जर पाण्याचं ठिकाण असेल तर मुलांची मस्ती पाहण्यासारखीच असते. त्यांना असं वाटतं की कधी कधी पाण्याजवळ जातो, तर त्याच्यासाठीच श्रेया आणि स्वरूप समोर पळत होते, पण त्यांना काही इथे पाण्याजवळ जाता आलं नाही, कारण जसं जसं नदीच्या जवळ गेलं तसं तसं तिथे चिखल होता, त्याच्यामुळे पाण्याच्या जवळ काही आम्ही गेलो नाही. तर ताई, मी आणि ज्यांची पंगत होती शेजारच्या ताईची, त्यांच्या सुनबाई, आम्ही तिघीच जणी होतो आणि हे दोन मुलं त्यांचा नातू होता. आणि समोर गेलं की समोर थोडंसं असं बांधकाम आहे काही भागापर्यंत आणि त्याच्यानंतर नदीचं पात्र. तर हे जे बांधकाम आहे इथे पण पावसाळ्यामध्ये पाणी असतं. समोर गाई ज्या आहेत त्या चरत होत्या. पाणी इकडे पण होतं, या साईडनं पण होतं. आणि जे छोटे छोटे असे पाण्याचे डबके साचलेले होते नदीमध्ये, त्याच्यामध्ये ज्या माश्या आहेत त्या अशा स्पष्ट दिसत होत्या. काही माश्या पकडणारे सुद्धा होते, छोटे छोट्या माश्या पकडलेल्या होत्या आणि नदीमध्ये वाळत सुद्धा टाकलेल्या होत्या त्यांनी, त्याच्यामुळे तिथे वास सुद्धा तेवढाच येतो. आणि काही या पद्धतीचं असं पाहिलं की थोडंसं वाईट वाटतं की आता बाजूबाजूला नदी असल्यामुळे गवत पण हिरवंगार होतं छान, आणि त्याच्याचमुळे काही गाई चरत होते तिथे, छोटे छोटे पिल्लं होते त्यांचे, आणि कचरा तर असतोच नदीमध्ये. आणि हे आहे ते मंदिर. तर मंदिर जे आहे त्याचा फक्त हा कळसच आहे. जे मंदिर आहे पूर्ण मातीमध्ये दबलेलं आहे आणि वर फक्त कळस आहे. तर जुनं मुक्ताबाईचं मंदिर हे होतं मेन ठिकाण, पण नदीचं जे पात्र आहे ते वाढत गेलं, त्याच्यानंतर ते मंदिर पूर्णपणे हे झालेलं आहे. आणि त्याच्याचमुळे जे मुक्ताबाईची मूर्ती आहे, ठिकाण आहे ते वर नदीच्या जे दर्शन घेतलं आपण अगोदर ते केलेलं आहे. तर हा फक्त कळस आहे. इथे जे मुख्य दरवाजा आहे मंदिराचा तो पण दाखवलेला आहे मी. हे माशा पकडणारे.
अगदी अर्धी नदी तिकडे, अर्ध पात्र तिकडे गेलं जे बिना पाण्याचं आहे ते, आणि अर्ध्या मधात आहे हे मंदिर. तर वर कळस आहे आणि इथे जो दरवाजा आहे मंदिराचा तो इथे दाखवलेला आहे मी. तर हा मुख्य दरवाजा असावा. पूर्ण त्याच्यामध्ये गाळ आहे नदीचा. अगोदर जेव्हा नदी पात्र हे मोठं नसेल तेव्हा हेच मंदिर होतं. आणि हा गाळ काढण्याचा प्रयत्न जरी केला तरी पावसाळ्यामध्ये पाणी आल्यानंतर ते पूर्ण जसाच्या तसंच होऊन जात असेल. त्याच्यामुळे जी मूर्ती आहे मुक्ताबाईची ती नदीच्या त्या जे मंदिर आपण पाहिलं तिथे ठेवली असावी. आणि इकडे हे जे माशा पकडणारे होते त्यांनी इथे वाळत घातलेल्या होत्या. ह्या माशा बारीक छोट्या छोट्या होत्या आणि याचाच वास खूप येत होता तिथे. देवीचं मंदिर जरी आहे तरी आता ज्यांचं व्यवसाय आहे ते तर त्यांचा व्यवसाय करतातच. आणि आता जायचं होतं नदीच्या पात्राकडे, पण तिकडे पाण्याजवळ काही जाता नाही आलं. मुलांनी खूप मजा केली. आम्हाला असं मोकळ्या ठिकाणी गेल्यानंतर तर चांगलंच वाटतं. आणि खूप उन्हाळा असतो आणि उन्हाळ्यामधून एकदम नदीच्या ठिकाणी गेलं की तेही वेगळं वाटतं. खराब झालेल्या माश्या असतील त्या इथे टाकलेल्या होत्या त्यांनी. आणि आता मुलं वापस यायला लागले कारण त्यांना पाण्याजवळ जाताच येत नव्हतं, चिखल होता सगळा. पण स्वरूपनं प्रयत्न करून पाहिला, एक दोन ठिकाणी तो थोडा थोडा जाऊन पाहिला, पण पायाला लागला चिखल. त्याच्यामुळे नंतर असं ठरलं की चला आता वापस जाऊ. थोडंसं इकडे जाऊन पाहिलं, तिकडे जाऊन पाहिलं की इकडून जाता येईल का, तिकडून जाता येईल का. त्याला जायचं होतं पाण्याजवळ. समोरचं जे ठिकाण आहे तिथे तो गेला शेवटी पाण्याच्या जवळ. तर ते आहे समोर. पात्र खूप मोठं होतं, अजूनही पाणी बरंच होतं नदीला. तिथून आता आम्ही परत वर आलो. वर आल्यानंतर नारळाचे झाडं आहे ते खूप सुंदर दिसत होते आणि हवा होतीच, वातावरणही चांगलं होतं आणि हवा पण छान होती आणि त्याच्याचमुळे ऊन काही जास्त जाणवत नव्हतं. मुलांनी रुमाल टोपी वगैरे घेतलेली होती सोबत, पण असं काही एवढं जाणवलं नाही. छोटे छोटे मंदिरही आहेत तिथे. त्यानंतर केलं आम्ही जेवण. तर जेवणामध्ये रस कांद्याची भाजी होती. इकडची कांद्याची भाजी खूप प्रसिद्ध आहे मुक्ताईनगरच्या भागातली आणि तिकडे जवळपास कांद्याची भाजी ही असतेच. तर जेवण वगैरे केले आणि मंदिराच्या शेजारीच केळीच्या बागा होत्या. अगोदरच्या दिवशी वादळ आलेलं होतं तिथे, त्याच्यामुळे काही जे झाडं आहेत ते पूर्णपणे पडलेले होते. तर या झाडामध्ये काही फोटोशूट केलं. या पद्धतीचे केळं काही दिसत होते समोर.
अजून काही पिकलेले नव्हते आणि मुलं तर आतमध्ये जाऊन त्यांनी फोटो काढले. अगदी मंदिराच्या जवळचाच आहे हा भाग आणि म्हणजे त्या रस्त्याने बऱ्याच ठिकाणी आहे. तर एक जे गृहस्थ होते त्यांचं बऱ्याच वेळा चालू होतं की तुम्ही केळं न्या, हे एक पूर्णपणे एक घेऊनच जा, पण नाही म्हणत होते.
काही इथं काही तिथं वाटून जातं.
तुम्ही घेता काही?
मा घरी रोज घड असता, 25 खेळले की घडच घड आहे आपल्या घरी.
अरे एवढं काय करू, हे स्त्री आहे ना.
कितीला आहे?
पिकलेला होते.
पिकलेलं पाहिजे ना मग.
कापलेला आहे तो?
नाही नाही, कापलेला मी तो.
चटकला आहे तो.
चटकला होता.
ओलं आहे ते.
पकलेला आहे ना, खाऊन घे ना, पकलेला आहे.
करू.
तिथं काय झालं घरी?
एवढ्याचे.
ते
बरं बरं बरं, केवढा घडा उचला बरं.
या. डायरेक्ट मी काय आणतो पक्की जरा. हा चांगला छाडून द्यायचा.
काट्या पिकेल ते.
उद्याच पिकतं ते, उद्या परवापर्यंत.
आम्हाला.
चला मी ठेवूया आता. टेन्शन नाही घेत.
हे घरात किती दिवस राहील?
घरात 3 दिवसात घरात क्लास काम त्याचं.
उद्या परवा पिकते ते. आज कच्चं, उद्या थोडं थाळं आणि परवा पिकून जाते केळं.
बरं, झालं काम त्याचं.
ओरिजिनल गावरान आहे ते सगळं.
बिलकुल.
कॉलनी वाटून टाकलं सगळे.
बिगर लिक्विडचं आहे काम ते.
लय पडले हो आम्ही आता सकाळी पाहिले रोड येताना.
हो, नुकसान झालं याला.
नुकसान झालं.
केस वावर गए.
हो ना, तू बसला केळ घेतो.
बाय. थंडगार पाणी फ्रीज.
ये बघ. ये ना.
हा. पाणी भरून घ्या.
थंडगार पाणी हो.
ओरिजिनल.
ते द्या माझ्या.
दाखवायला दाखवा.
केळ गावाची.
सरही होते एक यांच्या सोबतचे, तर ते समोर होते मोटरसायकलवर आणि आम्ही गाडीमध्ये होतो. आणि जे केळं घेतले तर यांनी 2-3 वेळा नाही म्हटलं, त्यांनी खूप म्हणजे खूप वेळा म्हटलं त्या जे शेत आहे त्यांचं त्यांनी, तर आम्हाला असं वाटलं की ते विकत असावे. पण जेव्हा केळं घेतले, गाडीमध्ये ठेवले आणि पैसे द्यायचा प्रयत्न केला तर ते नाही म्हणाले, कारण ते म्हणत अगोदरच्या दिवशी एवढे पडाले तर त्याचं काय आहे, आताही झाडं तुम्हाला बरेच पडलेले दिसत असतील. आणि या पद्धतीचं थोडंसं केळीचे जे रोपं आहे ते मोठे करण्यासाठी दुसरे सुद्धा झाडं लावावे लागतात, पण त्यांनी पैसे नाही घेतले, तर थोडंसं वेगळं वाटलं तेव्हा.
हे लोकांचे सगळे हॉटेल होतात ना इथे. हळूहळू.
चांगदेव मंदिर, संत चांगदेव, जो संत ज्ञानेश्वर.
हे काढलेले आहे फोटो, घरी वाचू आपण, एखादी पूर्ण काढू, घरी वाचू आपण.
संत ज्ञानेश्वर म्हटलं ना त्यांना.
ठीक आहे बघा. माझ्या फोन मध्ये दिसते का नाही काही?
मेहूनची मुक्ताबाई आहे, तिथूनच हायवेवर जाण्याची आवश्यकता नाही, जवळच अगदी असा आडवा रोड आहे, तर तिथून 8 किलोमीटरच आहे चांगदेव. हे पण ठिकाण खूप पाहण्यासारखं आहे. जे मंदिर आहे ते खूप जुनं आहे, अगदी दगडामध्येच कोरलेलं होतं. आणि आम्ही जे गाडीमध्ये होतो तेच परत आलो. ताईची जी सूनबाई आहे त्या त्यांचा नातू आणि स्वरूप, श्रेया, मी आणि ताई. इथे पण छान पाहण्यासारखं आहे. इथे आहे तो संगम तापी आणि पूर्णा. तर पूर्णा जी आहे ही काटेपूर्णा नदी आहे आणि तापी यांचा इथे संगम होतो आणि समोर जी नदी आहे ती तापी म्हणून प्रसिद्ध आहे. तर पूर्णा नदी ही इथपर्यंतच आहे असं म्हणतात. काही जे मंदिराचे दगड आहेत ते खाली पडलेले होते, त्याचं जे कोरीव काम आहे. मागच्या वेळेस जेव्हा आम्ही इथे आलो तर तेव्हा परदेशातले लोकांचं काहीतरी चालू होतं, यावेळेस नव्हतं कोणी, पण मागच्या वेळेस जेव्हा गेलो तेव्हा ते काहीतरी संशोधन चालू होतं त्यांचं या दगडांवर.
जे जुने ठिकाण आहे हे खूप पाहण्यासारखे आहे, पण जशी सोय त्यांची व्हायला पाहिजे तशी होत नाही. तर काही ठिकाणी असे या पद्धतीचे दगड वगैरे पडलेले असतात. मंदिरही खूप मोठं आहे, पण गावापासून बरंच अंतर असल्यामुळे थोडंसं इथे असं जास्त गर्दी नव्हती. मंदिराचा परिसर खूप मोठा आहे. दरवाजे जे बांधकाम आहे ते पूर्णपणे जुनं आहे. खाली फरशी टाकलेली नाही तर दगड आहेत, दगडाचेच आहे ते. खाली जमिनीवर पण दगडच होते. आणि चांगदेवाची मूर्ती आहे आतमध्ये. फोटो चालू होता काढणं. आणि लहान मुलं जोपर्यंत फोटो काढायचा म्हटलं की त्यांना वेळ हा द्यावाच लागतो. तर ताईचा हा नातू, त्याला म्हणजे फोटो काढण्यासाठी त्याच्या मम्मीला बरेच प्रयत्न करावे लागायचे, तेव्हा कुठे तो एक फोटो काढू देत होता. त्यांचे फोटो चालू होते काढणं तोपर्यंत आमचं दर्शन घ्यायचं होतं. पण आतमध्ये मंदिरामध्ये काही लाईट नव्हती. आम्ही निघायच्या वेळेला आले नंतर इकडे चांगदेवाचा फोटो होता आणि इथे काही लिहिलेलं नव्हतं, अभिषेक वगैरे कसं करायचं ते. त्यानंतर काही फोटोशूट झाला. मंदिराच्या बाहेर निघाल्यानंतर ज्या साईडनं आलो त्या साईडनं नाही, दुसऱ्या साईडनं आहे नदी पात्र. तर या नदीच्या पात्राजवळ स्वरूपची इच्छा पूर्ण झाली पाण्यामध्ये जाण्याची. तिथे गेल्यानंतर असं वाटत होतं की म्हणजे ज्या साईडनं नदी वाहते त्या साईडनं या नद्या वाहत नव्हत्या. पूर्वेकडे नदी वाहते प्रत्येक, तर ही नदी पूर्वेकडे वाहत नव्हती, पश्चिमेकडे वाहत होती. तर दोन नद्या दोन्हीकडून आल्या आणि एक मोठं खूप मोठं पात्र आहे इथे आणि खाली उतरावं लागतं. इकडे आता स्वरूप पाण्याच्या जवळ जाण्याचा त्याचा प्रयत्न चालू होता. कसं जावं कसं नाही अगोदर विचार करतात. दोघांनाही चांगलं पोहणं आहे, त्याच्यामुळे असं पाण्यापासून त्यांना काही जास्त टेन्शन नाही, पण तरी पण पाण्याजवळ जाण्यासाठी विचार हा करतोच की जाऊ की नको, जाऊ की नको असं चालू होतं त्याचं. पण अलीकडच्या साईडनं पूर्ण म्हणजे असं उभं राहण्यासारखं होतं. तर तिथे श्रेयाने त्याला पकडलं आणि त्याने पाण्यामध्ये पाय ठेवले. नावा होत्या, नावेमध्ये बसायचा विचार होता, पण ते लोक काय म्हणजे त्या वेळेला काही चालू नव्हत्या, त्याच्यामुळे नावेमध्ये काही आम्ही बसलो नाही. फक्त इथे आता फोटो काढलेले आहे भरपूर. माशा पकडणारे होते. त्याच्यानंतर या बाजूला काही नाव आहेत तर दुसऱ्या बाजूला जास्त होत्या. ही एक नाव चालू होती पण ती माशा पकडणारी होती, त्याच्यामध्ये ते काही म्हणजे असं बसवत नव्हते.
आणि या बाजूला तर भरपूर नावा होत्या, पण त्या चालू नव्हत्या. त्याच्यानंतर आम्ही काही फोटो काढले पाण्याच्या जवळ.
शंभू खाली येतो का?
हो, त्याला नको.
दीदी चले वरे म्हणा.
हा
पूर्णा.
ही पूर्ण आहे ना आपल्या.
हं
ही नदी कुठे भेट दिसते आपल्याला आता?
हं
धुपेश्वर.
पूर्णा नदी आणि ती ती तापी.
हा ही तापी, हा संगम आहे.
आणि हा चालला कोण इकडे?
संगम. आता हे याच तीरावर आपण गेलतो का नाही, मुक्ताईचं ते खालचं मंदिर, तिथं तिथून पुढे ही नदी तापी जाते हातनूर धरण.
हो हो हो.
हातनूर हा इकडं वाहते, गुजरातमध्ये जाते.
मग ही पश्चिम वाहिनी नदी आहे. हां
ही एमपीतून आली तापी. आणि पूर्ण आपल्या येऊन आली काटे पूर्ण.
असं पण असं वाटायला लागलं ह्या अशा चालली, अशी चालली असं वाटायला लागलं, ती तशी चालली, ती तशी चालली असं वाटायला लागलं.
हां, मी म्हटलं हे दोन
वाटणं असणं त्या लाठावर नका जाऊन लाठावर. तुला माहिती का आम्ही पुरत नव्हता व्हिडिओ काढला
कोण?
इंगळे सर आम्ही ते जहाजात बसून गेलतो.
हो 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 का?
इथंच होतं ते या या नावेत.
मम्मी कुठे होतो नद्या?
पावसाळ्यात पाणी जास्त येतच नाही. अगं हे बाय, ती एक नदी, ती तापी आहे आणि ही पूर्णा आहे.
ती आली तिकून, ही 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 इकून आली ना.
दोन्ही इकडेच चालल्या.
नाही नाही
नाही, ते आपल्याला वाटून राहिलं तसं. हे दोन्ही संगम झाला इथे आणि ही तापी झाली पूर्ण पुढे. मग पुढे आता पूर्णा नदीचं काही नावच नाही.
नाही, पूर्ण इथपर्यंत गेली. आणि आता याच नदीवर पुढे आपण
तिचं नाव काय पुढं?
तापी.
धुपेश्वरला जाऊ का नाही, ती नदी
तुझ्या कोणती आता ही?
हीच पूर्ण
ही पूर्णा. मग एकाच नदीवर दोन तीन तीर्थ आहे.
दगड तरंग पाहिलंच नाही का? दगड तरंग तरंग.
हो. इकडे सर्वांचं चालू होतं की हे कोणी म्हणे कमळाची फुलं आहे तर कोणी म्हणे नाही, कारण तिथे चिखल दिसत नव्हता. पण असं वाटत होतं की काही झाडं आहेत त्याचं पान हवेमुळे ते असं पांढरं दिसत असावं. पण जसं जसं समोर गेलं तसं समजलं की हे पूर्ण कमळाचेच फुलं होते. आणि जे माणसं तिथे मध्ये दिसत होते ते मध्ये बरोबर तेवढा रस्ता होता, तर त्याच्यामुळे बरेच चालू होतं चर्चा की हे कमळाचे फुलं आहेत की नाही, पण शेवटी ते कमळाचेच फुलं निघाले.
बस हात दुखू लागला आता. घोडा आता नाही.
हात बी सोडायची तयारी.
धक्का साईडला. प्लीज झाला आता, एकदाच झालं, एकदाच करत असतात. हात दुखत असतात. तू समोर चल ना. एकदा.
बद्रीनाथ, केदारनाथ, गंगोत्री.
या धुपेश्वर बाबा.
हे ना.
मग मछली देखा धुपेश्वरले पोहा कोणता पाहिजे? ओरिजिनल त्याचा सोडून झेरॉक्स ते संध्याकाळी लागत नाही. हे ओरिजिनल हे
मंदिरामध्ये दर्शन वगैरे घेतलं आणि बाहेर आलो. ऊनच होतं. मंदिरामध्ये दर्शन घ्यायला आलो तेव्हाही ऊन होतं आणि दर्शन घेऊन निघालो तेव्हाही ऊनच होतं. अर्ध्या रस्त्यामध्ये आलो तोपर्यंतही ऊनच होतं आणि अचानकच वादळ आलं. वादळ असं होतं की म्हणजे अक्षरशः असं वाटत होतं की आता आपण या वादळातून बाहेर पडतो की नाही. ते जे 10-15 मिनिटं होते ते आमच्या आतापर्यंतच्या आयुष्यातले म्हणजे असे न विसरणारा क्षण होता हा, की कधी काय होईल हे सांगणं शक्य नाही. विजा, त्याच्यानंतर पाऊस तर होताच, पण पावसापेक्षा जे हवा होती ते होतं जवळपास. नंतर पेपरवर वाचलं 110 120च्या स्पीडनं हवा होती ती आणि शेतातली माती घेऊन ती हवा अशी म्हणजे वाहत होती, तर त्याच्यामुळे जे गाडीचं वायपर आहे ते सुद्धा काम करत नव्हतं. आमच्यासोबत मुलं होते आणि म्हणजे कसं क्षणात काय होईल आयुष्याचं ते सांगणं शक्य नव्हतं. 5 मिनिटं जर आम्ही अगोदर निघालो असतो तर कदाचित काय झालं असतं ते सांगणं शक्य नव्हतं. कारण समोर जे होते एकही रोडवरचं झाड उभं नव्हतं, पूर्ण झाडं पडलेले होते. झाडंही लहान नव्हते. एक झाड जर गाडीवर पडलं असतं तर गाडीचं काय झालं असतं आणि आमचं काय झालं असतं ते सांगणं तेव्हा म्हणजे सगळे देव जमा झालेले होते. एका शब्दात सांगायचं म्हणजे झाड आणि इलेक्ट्रिकचा पोल जिथे नाही तिथे थोडी गाडी उभी करायची, त्याच्यानंतर थोडं समोर जायचं, असं करत करत आमचं समोर येणं हे सुरू होतं. आणि जे मोटरसायकलवर होते त्यांनी गाड्या त्यांच्या आडव्या केल्या आणि गाडीच्या शेजारीच बसलेले होते. झाडाच्या खाली कोणीही बसलेलं नव्हतं. काही बाजूला झाडं तर इलेक्ट्रिकचे पोल पूर्ण म्हणजे काही तर पूर्णच पडाले आणि काही अर्ध्यामधून तुटून बाजूला झालेले होते. खूप म्हणजे तो पाहण्यासारखा क्षण होता. इलेक्ट्रिकचे पोल, झाड बाजूला करत करत आम्ही रस्ता काढत समोर आलो. जो व्हिडिओ आहे हा सुरुवातीचाच आहे. वादळ थांबल्यानंतर खूप कठीण प्रसंग होता की आता आपण रात्रीचा आपल्याला इथे जंगलात थांबावं लागतं की आपण रोडपर्यंत जाऊ शकतो की नाही. पण एक थोडासा असं ट्रकवाले आले आणि त्यांच्याजवळ दोरी होती. काही झाडं तर मी यांनी आम्ही केले, पण काही झाडं मोठे मोठे झाडं शक्य नव्हते, तर त्या ट्रकवाल्यांनी दोरी लावून समोर झाडं ओढले आणि समोर रस्ता केला. त्याच्यामुळे थोडासा फायदा झाला.
पाऊस आहे.
चला जरसं पुढं आता.
जय सियाराम.
जरा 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 जरा.
एकदम येते बरं हवा
मामा
काय केळीचं काहीच खरं नाही केळी.
मामा झाड आहे.
गाडी हलून राहिली आपली एवढ्या हवेने.
हो.
मामा इथून घ्या पटकन.
पटकन तर चालती.
काय पटकन कुठं चालता येतं काही नाही का?
झाड पाय ना.
अरे हो, पण नाही चालता येत आपल्याला.
ते झाड बारके.
अहो म्हणा रस्त्यात असं म्हणजे झाडांनी पाहिजे इथं.
आपल्याला आरामानं गाडी घेणं आहे ना.
हे पण वावरात सगळं पाणी भरलं डायरेक्ट.
हे तर पडलं इथं.
केळीचा काय हाल झाला?
झाड पडलंय.
हे पण पडलं.
हे इथं पण पडलंय हे.
पडले.
देवान
हा रोड.
वावर पाय नाही समृद्ध बनलं.
आपण त्या पुलापर्यंत तरी पोहोचलं पाहिजे लवकर.
कोणत्या पुलापर्यंत?
त्या मेन रोडच्या.
हो ना, तिथपर्यंत जायला पाहिजे.
गिरायला बाकी तरी याला. इथं पण गाडी पडली.
बाई, सगळ्या रस्त्यावर झाडं पडेल रे.
झाडं गाड्या पडेल ते.
लोकांना गाड्या नाही गाड्या करून ठेवल्या.
पुढं का?
आडव्या करून ठेवल्या सगळ्या त्या गाड्या.
उडून जायसाठी.
मामा पुढं घ्या. झाडे.
ते काय म्हणतात?
वायर आहे.
वायर वायर.
वायर आहे पप्पा. इलेक्ट्रिकच्या बोलते वाटते.
बोलते नाही ते.
काय माहिती.
काय म्हणाले तुम्हाला?
काय म्हणते?
काही जण म्हणाले आम्हाला की समोर जाऊ नका, मागे जा. पण जिकडे हायवे जवळ होता तिकडे आम्ही जाण्याचं ठरवलं. मागे जाण्यातही काहीच फायदा नव्हता आणि हायवे जवळ आलो. इथे एक मोठी बाबूळ पडलेली होती, पण शेतातून मार्ग काढून सुखरूप शेवटी घरी आलो. तर ह्या व्हिडिओ इथे कंप्लीट झाला.